गॅस सिलेंडरच्या स्फोटामध्ये आई आणि मुलाचा दुर्दैवी अंत झाला, तर वडील गंभीररित्या जखमी झाले असून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तिल्लेहाळ इथं स्वयंपाक करत असताना गॅसचा स्फोट होऊन घरातील आई आणि मुलाचा जागीच भाजून मृत्यू झालाय. यामध्ये माणिक म्हाळप्पा धायगुडे वय सात, शिलवंती म्हाळप्पा धायगुडे वय तीस मृत पावलेल्या आई आणि मुलाची नावं आहेत. तर पती म्हाळप्पा माणिक धायगुडे वय छत्तीस हे जखमी झालेत. गॅसचा स्फोट झाल्याचा आवाज आल्यानंतर पती म्हाळप्पा हे वाचण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला असता त्यामध्ये तेही भाजून जखमी झाले. उपचार करता त्यांना सिव्हिल हॉस्पिटल इथं पाठवण्यात आलं. घटनेची खबर कळताच गावातील नागरिकांनी धायगुडे यांच्या घराजवळ एकच गर्दी केली. घटनेची खबर वळसंग पोलिसांना मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल संगले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, राजकुमार निंबाळकर, सी I S एफचे निरीक्षक संतोष कुमार वाघ हे घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटल इथं पाठवण्यात आले. घटनास्थळी तालुका आरोग्य अधिकारी नीलम घोगरे, नायब तहसीलदार राजाभाऊ भंडारे यांनी भेटी दिल्या. या दुर्दैवी घटनेबाबत परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार, मी घटनास्थळी सोलापूरला चालले होते, तरी इथं आग पेटताना इथं आ, पाणी मारत होते लोकांनी, तरी मी मी पण बघितले. असल्या धुरामध्ये मी मध्ये जाऊन अ, वाचवण्याचा प्रयत्न केला, हात हाताने वढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे हात असं झाले होते आणि अ, जागेवरच त्यांनी मूर्ती पावले होते. आणि मी म्हणले अ, की चला आपण बाहेर वडू, बाहेर वडू, पण लोकांनी म्हणलं की त्याचा जीव आता जागेवर गेलेला आहे आणि वडून करून काही फायदा नाही आहे असं म्हणून सांगितलं. त्यावेळेस आम्ही बाहेर आलो आणि आज अ, पूर्ण आग विजूसपर्यंत पाणी मारलो.
तिल्ल्याळ गावामध्ये म- मड्डी वस्तीवरती माळा माळापा धायगुडे यांच्या घरामध्ये ते घरामध्ये स्वयंपाक करत असताना त्यांच्या घरामध्ये स्फोट झाला. त्यावेळेस मी तिथं समोरून जात होतो. एकदम धडाल करून आवाज आल्यानंतर मी रिटर्न फिरून इथं येसपर्यंत घराच्या बाहेर दरवाजातून आग बाहेर येत होती.
आग बाहेर
तरी सर्वांनी मिळून विझवण्याचा प्रयत्न केला, तरी काय ती दुर्घटना घडली आणि त्यांच्या अं, पत्नीचा आणि मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला.
विझवण्याचा प्रयत्न आगीने उडून.